सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं व मैत्रिणींचं पुन्हा एकदा आपल्या TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, अंगणवाडी मुख्यसेविका या संदर्भात जो काही कायदे दिलेला आहे त्या अनुषंगानं आपण हा व्हिडिओ बनवत आहोत, बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा. आता त्यामध्ये आपला जो आहे हा तिसरा व्हिडिओ असून आपण सध्या दुसऱ्याच कलमावर काम करतोय, कारण कलमा ह्या कलमामध्ये पोटकलम एवढे आहेत, टोटल पन्नास प्लस आहेत, पन्नास प्लस पोटकलम आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कल पोटकलम तेवीसपासून पाहणार आहोत. मागचे दोन व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही कृपया पाहून घ्या, कारण कन्सेप्ट क्लिअर करून पुढे आपल्याला जायचं आहे. तत्पूर्वी हे अंगणवाडी मुख्यसेविका पुस्तक घेतलेलं असेल, जर येणाऱ्या काळात तुम्ही दुसरा व्हिडिओ पाहत असाल तर इथं अपडेटेड व्हर्जन राहील, परंतु व्हिडिओ नवीन त्यावरती बनवण्यात येणार नाही, कारण हा अधिनियम जसा आहे तसाच आहे. अपडेट आला तर त्यावेळेस बनवेल. ओके, आणि त्यानंतर तुम्हाला महत्त्वाचा जो आहे एक कोर्स आहे जो नव्याण्णव रुपयेमध्ये आहे, त्याच्यामध्ये एवढ्या टेस्ट आहेत आणि शंभर प्लस व्हिडिओ आहेत. ओके, शंभर प्लस व्हिडिओ आहेत. अंगणवाडी भरती अंगणवाडी भरती हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि एकूण एकशे वीस मार्कासाठी हे दोन पुस्तकं आम्ही तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं आहे. ओके, त्यामध्ये पाहूया नेमकं आता कलम पोट कलम सॉरी कलम दोनचं पोट कलम तेवीसपासून आपण सविस्तरपणे अभ्यास करूया. ओके, बघा कलम दोनचे पोट कलम तेवीस यामध्ये काय संज्ञा सांगितलेली आहे तर न्यायालय. न्यायालय म्हणजे काय, दिवाणी न्यायालय ज्याला दत्तक विधानाबाबतच्या आणि पालकत्वासंबंधीच्या बाबतीत अधिकारिता दिलेली आहे, अधिकार दिलेले आहेत. त्यामध्ये अजून जिल्हा न्यायालय, कौटुंबिक न्यायालय, शहर पातळीवरची दिवाणी न्यायालय यांचा देखील समावेश होतो. त्यानंतर कलम दोनचे पोट कलम चोवीस ही शारीरिक अशी दिलेली व्याख्या. शारीरिक दंड म्हणजे काय, इथं दंड लिहायचं राहिलं. शारीरिक दंड म्हणजे कोणत्याही एखाद्या व्यक्तीने बालकाला सदृश मृत म्हणजे दिसायसारखं देहास त्याच्या अपराधानुसार मुद्दाम होऊन किंवा शिस्त बाणावी या हेतूने किंवा मन बदलावे यासाठी वेदना स्वरूपात दंड देणे. बघा, शाळेत देखील एखादी शिक्षक किंवा कोणी मारत असेल, तुम्ही शिस्त लावताय, परंतु त्याला शारीरिक दंड देता येणार नाही, हे एक लक्षात घ्या तुम्ही, शारीरिक दंड देता येणार नाही. त्यानंतर कलम दोनचे पोट कलम पंचवीस बालकल्याण सेवा काय आहे याची संज्ञा काय दिलेली आहे ते बघा. बालकल्याण सेवा म्हणजे अडचणीतील किंवा संकटग्रस्त बालकासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचणारी चोवीस तास आणीबाणी सेवा की जे आकस्मिक किंवा दुरुस्त काळजी किंवा पुनर्वसना सेवा पुरवते, त्याला बालकल्याण सेवा असं म्हटलेलं आहे. कलम दोनचे पोट कलम सव्वीसमध्ये जिल्हा बाल संरक्षण युनिट म्हणजे काय, जिल्हा बाल संरक्षण युनिट म्हणजे या कलमाच्या कलम एकशे सहा अन्वये राज्य सरकारने जिल्ह्यासाठी एक बाल संरक्षण युनिट की जे जिल्ह्यामध्ये या अधिनियमाची निग्रहाने अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी आणि जिल्ह्यातील बाल संरक्षणाच्या बाबतीत व इतर उपाय करण्यासाठी स्थापित केलेला असेल त्याला जिल्हा बाल संरक्षण युनिट असं म्हणतात. आता कलम दोनचे पोट कलम सत्तावीसमध्ये योग्य सुविधा याची संज्ञा दिलेली आहे.
योग्य सुविधा म्हणजे कलम एकावन्नच्या पोटकलम एक अन्वये त्यामध्ये नमूद केल्यानुसार कथित हेतूसाठी उचित अशी यथास्थिती समिती किंवा मंडळाने मान्यता दिलेली, शासनाच्या संघटन संघटनाने आस्थापनेने चालविलेली किंवा मान्यताप्राप्त स्वयंसेवी किंवा अशासकीय आस्थापनेने चालविलेली विशिष्ट हेतूने त्या विशिष्ट मुलाची तात्पुरती जबाबदारी स्वीकारण्यास तयार केलेली सुविधा म्हणजेच योग्य सुविधा. आता क पोटकलम अठ्ठावीसमध्ये काय म्हणलेलं आहे, योग्य व्यक्ती म्हणजे कोण? तर योग्य व्यक्ती म्हणजे अशी व्यक्ती एका विशिष्ट हेतूने मुलाची जबाबदारी घेण्यास तयार आहे किंवा सॉरी आणि मुलास ताब्यात घेण्यासाठी आणि त्याची काळजी घेण्यासाठी जी या हेतूने चौकशी आणि ती योग्य असल्याचे निष्क म्हणजे निष्पन्न होईल असा सक्षम अधिकाऱ्याला वाटलं आहे. त्यानंतर समिती किंवा मंडळांना आढळून आले की ही व्यक्ती योग्य आहे तर त्याला योग्य व्यक्ती असं गृहीत धरलं आहे. कलम दोनचे पोट कलम एकोणतीसमध्ये पोषण करता याचा अर्थ काय दिलेला आहे तर बाल न्याय समितीने मुलाची पर्यायी काळजी घेण्याच्या हेतूने निवडलेल्या योग्यता योग्य अर्हताप्राप्त मान्यताप्राप्त आणि पर्यवेक्षित अशा कुटुंबाच्या घरगुती वातावरणामध्ये नेमणूक करणे की जे कुटुंब त्याच्या जैविक कुटुंबापेक्षा वेगळे आहे त्याला पोषणकर्ता असं म्हणतात. जैविक म्हणजे काय हो, ब्लड रिलेशन असलेलं माता पिता भाऊ बहीण हे. पुढे कलम दोनचे पोट कलम तीस पोषणकर्ते कुटुंब म्हणजे पोषणकर्ते कुटुंब म्हणजे कलम चोवीस नुसार संगोपनासंबंधी काळजी घेण्यासाठी जिल्हा बाल संरक्षण गट यास योग्य असल्याचे आढळले आहे असं कुटुंब होय. त्यानंतर कलम दोनचे पोट कलम एकतीसमध्ये काय म्हणलेलं आहे, पालक. पालक म्हणजे मुलाशी संबंधित त्याचे नैसर्गिक पालक किंवा समितीच्या किंवा मंडळाच्या मते इतर कोणतीही व्यक्ती की जी या प्रक्रिया काळात त्या मुलाचा प्रत्यक्ष ताबा घेते की जे समिती वा मंडळाला मान्य आहे त्याला पालक असं म्हटलेलं आहे. कलम दोनच्या पोट कलम बत्तीसमध्ये पोषणकर्ता गट असं कोणाला म्हटलेलं आहे, पोषणकर्ता कोण, पोषणकर्ते कुटुंब आणि पोषणकर्ता गट हे तीन वेगवेगळ्या संकल्पना आहेत. ओके, पोषणकर्ते गट म्हणजे कुटुंबवत किंवा संप्रदायाधिष्ठित समस्या उकल करण्यासाठी काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या परंतु मातापित्यांच्या काळजी विना असलेल्या मुलांना वैयक्तिक काळजी आणि संगोपन करण्याच्या संवेदनेने आणि ओळख देण्याचा हेतू पुरवण्यासाठी कुटुंबासारखी काळजी घेण्याची सुविधा देणे म्हणजेच पोषणकर्ता गट. आता कलम दोनचे पोट कलम तेहतीसमध्ये भयंकर अपराध याचा अर्थ काय, तर भयंकर अपराध यामध्ये भारतीय दंडविधान संहिता किंवा इतर कोणत्याही त्यावेळी अंमलात असलेल्या कायद्यानुसार कारावासाची किमान शिक्षा सात वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीची कैद अशी आहे. ओके, भयंकर अपराध यामध्ये भारतीय दंड विधान संहिता या अंतर्गत जी कारावासाची शिक्षा आहे ती किमान सात वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीची कैद आहे, याला भयंकर अपराध असं यामध्ये म्हटलेलं आहे. कलम सातचे पोट कलम चोवीस मध्ये काय म्हटलेलं आहे, आंतरदेशीय दत्तक विधान. आंतरदेशीय दत्तक विधान म्हणजे भारतातील मुलाचे अनिवासी भारतीय किंवा मूळचा भारतीय किंवा विदेशी व्यक्तीकडून झालेले दत्तक विधान म्हणजे आंतरदेशीय विधान. बरोबर आहे. भरपूर व्यक्ती ही आपल्या भारतातील अनाथ मुलांना <coughs> दुसऱ्या देशातील पालक घेऊन जात असतात दत्तक म्हणून. ओके, <coughs> त्याला आंतरदेशीय दत्तक विधान म्हणतात. त्यानंतर कलम दोनचे पोट कलम पस्तीस बालक म्हणजे काय, पुन्हा एकदा अठरा वर्षाच्या आतील मूल. कलम दोनचे पोट कलम छत्तीसमध्ये अंमली औषधी द्रव्य आणि मनप्रभावी पदार्थ याची संज्ञा दिलेली आहे. तर अंमली आणि अंमली औषध द्रव्य आणि मनप्रभावी पदार्थ या शब्दांना अंमली औषधी पदार्थ वनप्रभावी पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी हा एक अधिनियम लक्षात ठेवा, वर्ष लक्षात ठेवणं गरजेचं आहे, लिहून ठेवू शकता तुम्ही, बरोबर. अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी यामध्ये अनुक्रमे जे अर्थ नेमून दिलेले आहेत त्याचा अर्थ असेल. ओके, त्यानंतर कलम दोनचे पोट कलम सदोतीस नाहरकत प्रमाणपत्र N O C non objection certificate म्हणजे केंद्रीय संसाधन प्राधिकरणाकडून कथित हेतूसाठी आंतरदेशीय दत्तक विधानासाठी देण्यात आलेले प्रमाणपत्र. या कलमाच्या दृष्टीनेच एन ओ सीचा अर्थ काय होतो हे सांगितलेलं आहे. एन ओ सी कुठल्याही परी कुठल्याही कामासाठी असू शकते, परंतु या कलमाच्या संदर्भात केंद्रीय संसाधन प्राधिकरणाकडून जे काही तुम्हाला दत्तक घेण्यासाठी आंतरदेशीय दत्तक विधानासाठी देण्यात आलेलं प्रमाणपत्र आहे त्याला नाहरकत प्रमाणपत्र असं म्हटलेलं आहे. कलम दोनशे पोट कलम अडतीसमध्ये अनिवासी भारतीय, अनिवासी भारतीय म्हणजे भारतीय पारपत्रकधारक आहे आणि सध्या एक वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी देशाबाहेर राहत आहे, त्याला अनिवासी भारतीय म्हणतात. कलम दोनचे पोट कलम एकोणचाळीस, आता हे पण लक्षात ठेवा की अर्थ काय होतो. ओके, अनिवासी भारतीयाचा अधिसूचना म्हणजे भारत सरकारच्या किंवा यथास्थिती राज्य शासनाच्या राजपत्रामध्ये अधिसूचना म्हणून प्रकाशित केलेले किंवा यथोचित जाहीर व्हावे म्हणून कळविलेले परिपत्रक अ अधिसूचना होय. कलम दोनचे पोट कलम चाळीस निरीक्षण गृह. निरीक्षण गृह म्हणजे कलम सदोतीसच्या पोट कलम एक मध्ये उल्लेख केलेल्या हेतूसाठी प्रत्येक जिल्ह्यात किंवा जिल्ह्यांच्या गटामध्ये स्वतः राज्य शासनाकडून किंवा स्वयंसेवी किंवा अशासकीय संस्थेकडून स्थापित केलेले किंवा चालविलेले तसेच अधिकृत नोंदणी केलेले निरीक्षण गृह म्हणजेच निरीक्षण गृह होय. त्यानंतर कलम दोनचे पोट कलम एक्केचाळीस खुला निवारा. खुला निवारा म्हणजे कलम त्रेचाळीसच्या पोट कलम एक अन्वये त्यामध्ये उल्लेख केलेल्या हेतूसाठी अधिकृत नोंदणी केलेले राज्य शासनाने स्वतः किंवा स्वयंसेवी किंवा अशासकीय संस्थेकडून स्थापन केलेले किंवा चालवलेले मुलांच्या सुविधेचे स्थान म्हणजे खुला निवारा. कलम दोनचे पोट कलम बेचाळीसमध्ये काय अनाथ याची व्याख्या दिलेली आहे. अनाथ म्हणजे असे मूल की जे जैविक माता-पिता किंवा दत्तक विधानकृत किंवा कायदेशीर पालकाविना आहे किंवा ज्याचा कायदेशीर पालक त्याला घेण्यास इच्छुक नाही किंवा त्या बालकाची काळजी घेण्यास सक्षम नाही त्याला असं अनाथ असं संबोधलेलं आहे. त्यानंतर कलम दोनचे पोट कलम त्रेचाळीसमध्ये काय समुद्रापलीकडील भारतीय नागरिक. समुद्रापलीकडील भारतीय नागरिक म्हणजे नागरिकत्व अधिनियम एकोणीसशे पंचावन्न अन्वये नोंदणीकृत आहे.
बघा, हे आहे ना नागरिकत्व अधिनियम एकोणीसशे पंचावन्न हा वर्ष लक्षात ठेवा, यावर प्रश्न यापूर्वी आलेले आहेत. कलम दोनचे पोट कलम चौवेचाळीस मूळ भारतीय व्यक्ती म्हणजे ज्यांचे वंशपरंपरागत पूर्वज भारतात होते किंवा जो भारत देशाचा होता आणि जो सध्या केंद्र सरकारचे मूळ भारतीय म्हणून दिलेले पत्र धारण करतो, बरोबर, केंद्र शासन त्याला लेटर देतं. त्यानंतर कलम दोनचे पोट कलम पंचेचाळीस क्षुल्लक अपराध, क्षुल्लक अपराध यामध्ये भारतीय दंडविधान संहिता अठराशे साठ अन्वये किंवा इतर कोणत्याही त्यावेळी अंमलात असलेल्या कायद्यानुसार कारावासाची शिक्षा, कमाल शिक्षा बरं का, मॅक्झिमम कमाल आणि भयंकर अपराधला तुम्हाला मी सांगितलं होतं की सात किमान मिनिमम सात वर्ष जर त्याला कारावासाची शिक्षा झाली असेल तर त्याला भयंकर अपराध या संज्ञेमध्ये कन्सिडर केलेला आहे. तर इथं कमाल शिक्षा मॅक्झिमम तीन वर्ष झाली असेल तर क्षुल्लक अपराध असं म्हटलेलं आहे, म्हणजे तीन वर्षापर्यंतची कैद झाली असेल तर. त्यानंतर कलम दोनचे पोट कलम शेहेचाळीस सुरक्षिततेचे ठिकाण म्हणजे असे कोणतेही ठिकाण किंवा संस्था पोलीस ठाणे किंवा तुरुंग नसलेली की जी वेगळी स्थापित केलेली आहे किंवा निरीक्षणगृहाशी जोडलेली आहे किंवा यथास्थिती विशेष गृह आहे किंवा जिची प्रभारी व्यक्ती म्हणून एक एखाद्या आरोपित वा कायद्याशी संघर्ष करणाऱ्या बालकाचा स्वेच्छापूर्वक तात्पुरता स्वीकार करण्यास किंवा त्याची काळजी घेण्यास तयार आहे किंवा ते मूळ सक्षम प्राधिकरण, यथास्थिती मंडळ किंवा बाल न्यायालय यांच्याकडून चौकशीमध्ये किंवा पुढील पुनर्वसनाच्या दृष्टीने त्या कालावधीसाठी अपराधी आढळलेली आहे किंवा हेतू आदेशामध्ये नमूद केलेला आहे त्याला सुरक्षिततेचे ठिकाण असं म्हटलेलं आहे. ठीक आहे. विहित याचा अर्थ या अधिनियमाच्या नियमानुसार नेमून दिलेले. प्रत्येक संज्ञा लक्षात ठेवा अशातला भाग नाही, परंतु तुम्हाला वाचत असताना याचा अर्थ काय होतो हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. एकसष्टपर्यंत कलम आहेत ते आपण पूर्णच करू या व्हिडिओमध्ये. पर्यवेक्षण अधिकारी पोटकलम अठ्ठेचाळीसमध्ये नमूद केलेला आहे. अपराधी पर्यवेक्षण अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या राज्य शासनाने पर्यवेक्षण अधिकारी म्हणून नेमणूक केलेला अधिकारी किंवा राज्य शासनाचा जिल्हा बाल संरक्षण युनिट नेमून दिलेला कायदा व पर्यवेक्षण अधिकारी म्हणजे पर्यवेक्षण अधिकारी होय. कलम एकोणपन्नास पोटकलम कलम दोनचे पोटकलम एकोणपन्नास हा भावी दत्तक ग्रहण पालक. भावी दत्तक ग्रहण पालक म्हणजे कलम सत्तावन्न मधील तरतुदीनुसार जी व्यक्ती किंवा ज्या अनेक व्यक्ती ते मूल दत्तक घेण्यास पात्र आहेत त्यांना असं म्हटलं जातं. काय? भावी दत्तक ग्रहण पालक. कलम दोनचे पोट कलम पन्नास सार्वजनिक ठिकाण म्हणजे काय? सार्वजनिक ठिकाण या शब्दाला अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन यामध्ये जो अर्थ नेमून दिलेला आहे तो हा ही आहे ना अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम कोणत्या वर्षाचा आहे हे प्रश्न यापूर्वी आलेला आहे, ही कलम म्हणजे ही लक्षात ठेवा. त्यानंतर कलम दोनचे पोट कलम एक्कावन्न याचा अर्थ काय? नोंदणीकृत. नोंदणीकृत म्हणजे कलम एक्केचाळीस नुसार अधिकृत व नोंदणीकृत तात्पुरत्या किंवा दूरच्या काळापर्यंत मुलांना राहण्याची काळजी घेण्याची सेवा पुरविण्याच्या तत्वावर असलेले निरीक्षण गृह, विशेष गृहे, सुरक्षिततेचे ठिकाण, बालगृहे, खुली निवासस्थाने, विशेषकृत दत्तक विधान अभिकरण म्हणजे एजन्सी, योग्य सुविधा किंवा इतर कोणतीही संस्था की जी विशिष्ट गरजेपोटी तयार केली गेलेली आहे वा मुलांची काळजी घेणारी अशी अभिकरणे वा सुविधा की ज्या राज्य शासनाने वा स्वयंसेवी अशासकीय संस्थांनी चालवली आहेत.
त्यानंतर कलम दोनचे पोट कलम बावन्नमध्ये नातेवाईक ही संज्ञा दिलेली आहे. नातेवाईक तुम्हाला माहीत आहे की मुलासंबंधित दत्तक विधानाच्या हेतूसाठी म्हणजे काका, काकू, मात्रक माता, मामा, मामी, वडिलाकडून आजी आजोबा, आईकडून आजी आजोबा हे होतात. कलम दोनचे पोट कलम त्रेपन्न राज्य अभिकरण, याचा अर्थ कलम सदुसष्टमध्ये जे काही नमूद केलेलं आहे दत्तक विधान आणि त्यासंबंधी त्या संबंधित बाबीसाठी काम करणारी राज्य शासनाने उभी केलेली एक राज्य शासन दत्तक विधान अभिकरण संस्था होय, संस्थान अभिकरण. कलम दोनचे पोट कलम चोपन्न गंभीर अपराध. गंभीर अपराध यामध्ये दंड भारतीय दंडविधान संहिता अठराशे साठ किंवा इतर कोणत्याही त्यावेळी अंमलात असलेल्या कायद्यानुसार कारावासाची शिक्षा हे तीन ते सात वर्षे अशी आहे याचा अंतर्भाव होतो. कलम दोनचे पोट कलम पंचावन्न बालकासाठी विशेष पोलीस पथक. बालकासाठी विशेष पोलीस पथक कलम सत्तावन्न अन्वये मुलांना हाताळण्यासाठी पदनिर्देशित केलेले जिल्ह्याचे वा शहराचे किंवा यथास्थिती इतर कोणत्याही पोलीस पथक जसे रेल्वे पोलीस याचा समावेश होतो. उदाहरणात दिलेले आहेत या. कलम छप्पन, कलम दोनचे पोट कलम छप्पन असा लक्षात घ्या. विशेष गृह म्हणजे काय? विशेष गृह म्हणजे कलम अठ्ठावन्नमध्ये नमूद केलेले आहे राज्य शासनाकडून किंवा स्वयंसेवी किंवा अशासकीय संस्थेकडून स्थापित किंवा व नोंदणीकृत संस्था की जे कायद्याशी संघर्ष करणाऱ्या मुलांना राहत्या घराची व पुनर्वसनाची सेवा पुरवते की जी मंडळाच्या आदेशाने चौकशीद्वारे अपराध केल्यानंतर अशा संस्थाकडे पाठवली जातात. त्यानंतर आहे कलम सत्तावन्न विशेष दत्तक विधान अभिकरण एजन्सी. विशेष दत्तक विधान अभिकरण एजन्सी म्हणजे अशी एक संस्था की ज्या की ज्या राज्य शासनाने किंवा शासकीय संस्था स्थापन केलेली आहे किंवा तिला कलम पासष्ट अन्वये दत्तक विधानाच्या हेतूने समितीच्या आदेशाने अनाथ, परित्यक्त आणि सोडून दिलेल्या मुलांना अधिकृत राहण्यासाठी ठरवून दिलेली आहे. त्यानंतर कलम अठ्ठावन्न पुरस्कृत किंवा प्रायोजित करणे. पुरस्कृत करणे, प्रायोजित करणे म्हणजे मुलाच्या वैद्यकीय, शैक्षणिक व विकासास गरजा भागवण्यासाठी त्याच्या कुटुंबाला पूरक असा आधार देणे व आर्थिक व अन्य प्रकारे तरतूद करणे. कलम दोनचे पोट कलम एकोणसाठ संघ राज्य क्षेत्राच्या संबंधात. संघ राज्य क्षेत्राच्या संबंधात म्हणजे राज्य शासनाने घटनेच्या कलम दोनशे एकोणचाळीस अन्वये राष्ट्रपतींनी नेमलेला संघ राज्य क्षेत्राचा प्रशासक. स्टार करा आणि कलम लक्षात ठेवा. कलम दोनचे पोट कलम साठ सोडून दिलेले मूल. सोडून दिलेले मूल म्हणजे माता पित्यांनी वा पालकांनी आपल्या नियंत्रणाबाहेरील शारीरिक, भावनिक आणि सामाजिक घटक कारणासाठी समितीकडे सोपवून सोडून दिलेले तसेच समितीने जाहीर केलेले मूल होय. कलम दोनचे पोट कलम एकसष्ट इतर इतरमध्ये दिलेलं ठीक आहे, याच्यामध्ये व्याख्या नाही परंतु काय तर म्हणलेलं आहे ती हे लक्षात ठेवा, जाऊ द्या. आता कलम दोन संपलेला आहे आपलं, बाकीचे कलम आपण येणाऱ्या काळात घेऊया. आता हा व्हिडिओ पंधरा मिनिटाचा झाला, परंतु सॉरी कारण परत तेवढा पुरतं दुसरा व्हिडिओ बनवणं म्हणजे योग्य नव्हतं. आता आर्टिकल थ्रीपासून आपण पुढे जे आहेत ते पाहूया. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.